दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 0086158025 00743.
प्रश्न क्रमांक 8, 4474.
मंत्री महोदय, प्रश्न क्रमांक 8.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हावा यासाठी शालेय शिक्षण मंत्री आणि विभागाने जो पुढाकार घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. परंतु हे करत असताना एका बाजूला आपण महाराष्ट्रामधल्या सगळ्या शाळांमध्ये आणि सरकारी शाळांमध्ये CBSEच्या धर्तीवर NCERTचा अभ्यासक्रम राबवणार या वर्षीपासून आणि ते पुस्तकं राबवणार असा निर्णय घेतलेला आहे, जो पण अत्यंत स्तुत्य असा निर्णय आहे. परंतु या अभ्यासक्रमामध्ये CBSEचा मंत्री महोदय 1 ते 10 मध्ये म्हणजे पहिली ते 10वीपर्यंत CBSEच्या इतिहासाचे 2200 पानं आहेत आणि त्या 2200 पानांपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त 68 शब्दच त्या ठिकाणी आहेत. हे मला असं वाटतं का कुठंतरी निषेधार्ह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, CBSEच्या माध्यमातून देशातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, हा अत्यंत स्तुत्य असताना आपण जे उत्तर मला दिलेलं आहे त्या उत्तरात आपण असं लिहिलेलं आहे की त्याबाबतचा प्रस्ताव SCERTने NCERTला पाठवला आहे.
निवेदन ना.
इतका जर गंभीर मुद्दा असेल मंत्री महोदय तर शासनाच्या वतीने आपण तातडीने दिल्लीला जायला पाहिजे होतं आणि त्या मंत्र्यांपाशी बसून आपण हा निर्णय करून घ्यायला पाहिजे होता, परंतु शासन याच्यामध्ये उदासीन दिसते. याबाबत आपली काय पुढची भूमिका आहे ते स्पष्ट करावं.
माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे यांनी उपस्थित केल्याच्या अनुषंगाने या ठिकाणी माहिती देऊ इच्छितो की केंद्रीय माध्यमिक शिक्षक मंडळ CBSE बोर्डाचा अभ्यासक्रम हा राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद NCERT Delhi यांच्यामार्फत तयार करण्यात येते आणि आपल्या राज्याचा अभ्यासक्रम हा SCERTच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करण्यात येते. परंतु आपण उपस्थित केलेला मुद्दा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा छत्रपती संभाजी महाराज असो, हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि ह्या दोन्ही जागतिक राजांचा गौरव करण्याचा, सन्मान करण्याचं काम जेवढं या महायुती सरकारनं केलं एवढं इतिहासात कधीही कोणी त्या ठिकाणी केलं नव्हतं. या ठिकाणी माझ्या बाजूला सन्माननीय सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार बसले आहे, त्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जागतिक लौकिकाचे 12 किल्ले होते त्यांना जागतिक वारसा युनेस्कोच्या यादी मिळण्याकरिता त्यांनी आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सतत पाठपुरावा केला आणि त्याचा यादीमध्ये समावेश देखील झाला. त्याच्यामुळे सरकार देखील गंभीर आहे. याच्याकरिता आपण सांगितल्याप्रमाणे आमचे शिक्षण मंत्री सन्माननीय भुसे साहेब स्वतः केंद्रीय शिक्षा मंत्री यांना भेटले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा CBSE मध्ये 7वी आणि 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये घेण्याबाबत केंद्रीय मंत्र्यांनी देखील आश्वासन त्या ठिकाणी दिलं. परंतु मला असं वाटतं ही बाब आपल्या सर्वांच्या फार उशिरा लक्षात आलं. सत्यजितची इतिहास फार मोठा होता, आधीच्या काळात देखील होऊ शकलं होतं, परंतु आता आमच्या मंत्र्यांनी आश्वासित त्या ठिकाणी केलेलंच आहे. जरी नाही झालं तर मी आपल्यासोबत स्वतः जाऊन दिल्लीत आपण ठाण मानू आणि हा त्या ठिकाणी समावेश करून घेऊ. धन्यवाद.
अमित गोरखे.
आमचे मित्र माननीय सत्यजित तांबे यांनी अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडला. CBSE बोर्डाच्या या सगळे जर आपण पुस्तकं जर पाहिली मंत्री महोदय, तर या CBSEच्या बोर्डाच्या या पुस्तकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख खरोखरच कमी आहे. पण राज्याची आणि केंद्राची जी नवीन एज्युकेशन पॉलिसी आली NEP, त्याच्यामध्ये मला आपल्याला स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की आपण आश्वासन दिलंय, पण पुढच्या वर्षी येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षीपर्यंत या अभ्यासक्रमात जास्तीत जास्त छत्रपती शिवाजी महाराज हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावेत म्हणून आपलं टाईमलाईन काय प्रोग्राम आपण देणार आहात का?
मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य अमितजी गोरखे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की NEPचा अभ्यासक्रम सिलेबस तयार करताना आपण पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. जरी आपण CBSEच्या धर्तीवर त्या ठिकाणी अभ्यासक्रम बनवतो आहे, परंतु ते करत असताना आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल याचा जास्तीत जास्त समावेश त्या अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे आणि काळजी देखील त्या ठिकाणी घेण्यात आली.
भावना गवळी.
आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये 22 कॅरेट HUID hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर 30 ते 40% सूट. ऑफर 18 जुलै ते 27 जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क 9372012044 आणि 02425 225924.